दादा, यंदा बिबट्याची काय परिस्थिती तिकडे?
आम्ही पारनेर तालुक्यामध्ये आमचं हिवरे कोरडा गाव आहे, त्यामध्ये एक दोन ते दिसत आहेत, नर आणि मादी. तर लोकांना बऱ्याच जणांनी बघितलेत, पण त्यावर शासनाने काही अजून उपाययोजना केल्या नाही किंवा त्याला बाबा प्रतिबंधात्मक पिंजरे लावून त्यांची व्यवस्था केली नाही. तर लोकांच्या पशुपक्ष्यांवर अजून हल्ले केलेले आहेत, कुठल्या मनुष्यावर अजून गावामध्ये हल्ला झालेला नाही. त्यासाठी कार्य झालं तर बरं राहील आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
तुमचे आमदार खासदार काय करतात?
आमचे आमदार काशीनाथ दाते सर आहेत आणि खासदार निलेश लंके साहेब आहेत. त्यांनी अजून काही उपाययोजना केलेल्या नाही. त्यांचा वावर वाढलाय आमच्याकडे पण आता बऱ्यापैकी.
शेतकरी कसं शेतामध्ये काम करतात?
रात्रीच भरण्यासाठी ते त्रास होतोय. एका जणाचा मदतीला दोन तीन जणांना जावं लागतंय, मजुरी वाढली, पर्यायी लोकांचा खर्च परवडत नाही. आणि दिवसा लाईटीचं पण नियोजन नाही. एक आठवडा दिवसा लाईट राहते 8 तास, एक आठवडा रात्रीचं राहते, त्यामुळे दिवसा लाईट पाहिजे.